जय शिवराय मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि मराठ्यांच्या सम्राज्ञी महाराणी yesubai Bhosale. आपल्या पतीच्या हत्येनंतर त्यांनी दिलेला लढा, त्यानंतर सोडलेले राज्य, त्यानंतर अत्यंत यातनामय कैद आणि पुन्हा स्वराज्यात येऊन आपल्या मुलाने संपूर्ण देशावर राज्य करणं, हे सगळे ज्यांनी बघितलं त्या म्हणजे महाराणी yesubai. जेव्हा राजाराम महाराज जिंजीला गेले तेव्हा महाराणी yesubai यांनी आठ ते नऊ महिने रायगड लढवला. अखेर तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी रायगड मोगलांना दिला आणि महाराणी yesubai आणि युवराज शाहू महाराज कैदेत पडले. सतराशे सात नंतर युवराज शाहू महाराज कैदेतून सुटले, पण yesubai मात्र अजूनही कैदेत होते. त्यानंतर डिसेंबर सतराशे अठरा मध्ये मराठ्यांनी दिल्लीवर चाल केली आणि महाराणी yesubai यांची सुटका केली. चार जुलै सतराशे एकोणीस मध्ये म्हणजे जवळजवळ एकोणतीस वर्ष आठ महिने महाराणी yesubai मुघलांच्या कैदेत होत्या. आयुष्यात अत्यंत वेदनामय काळ बघितला, आपल्या पतीची हत्या, स्वतःची कैद असं सगळं काही बघितलेल्या महाराणी yesubai यांनी आपल्या मुलाला संपूर्ण हिंदुस्थानाचा स्वामी झालेलं पाहिलं. सतराशे अठ्ठावीस साली त्यांचं निधन सातारा येथे झालं. आयुष्यभर दुःख सोसूनही त्यांनी मराठा साम्राज्याची प्रतिष्ठा जपली. आज या समाधीपाशी गेल्यावर त्यांचा संघर्ष, त्याग आणि धैर्य आठवले की डोळे पाणावतात. महाराणी yesubai यांचा त्याग आणि संघर्ष जर मनाला भावला असेल तर हा व्हिडिओ नक्की share करा आणि असेच प्रेरणादायी इतिहास कथांसाठी चॅनलला subscribe करा.